असतात. तर soul contract number पाच वाल्यांचं नेहमी असं बघितलं जातं की ही लोक ना मागच्या जन्मात खूप जास्त ना बंधनात होती, अडकलेली होती, अशा काही रिस्पॉन्सिबिलिटी होत्या की त्यांनी ना त्याच्यातून बाहेर निघायचा प्रयत्न केला पण ते निघूच शकले नाही. ठीक आहे, खूप जास्त अडकून राहिले त्या गोष्टीमध्ये असं कुठेतरी आपल्याला दिसतं आणि त्यांना ना स्वतःचं आयुष्य नाही जगता आलं. नेहमी काही ना काही कारणामुळे ना त्यांना स्वतःच्या इच्छा माराव्या लागल्या, है ना, बंधनात राहावं लागलं, त्यांना आपल्या मनाप्रमाणे जगताच नाही आलं. ओके, मरताना असा रिग्रेट राहिला त्यांच्या मनामध्ये की यार मी जगलोच नाही, मी स्वतःसाठी काहीच नाही केलं, अशा टाईपचा. ठीक आहे, तर आताच्या आयुष्यात ना असं दिसतं की ही लोक खूप जास्त लॉजिकल असतात, खूप जास्त इंटेलिजंट असतात आणि ना असं डोळे बंद करून कुठल्याही गोष्टीला फॉलो नाही करणार. हे लोक जन्मच यांचा होतो की हे लोक ना बद बदलून टाकतात. ओके, लोकांच्या माइंडसेट किंवा जन्मानुजन्म चालत आलेली, पिढ्यानुपिढ्या चालत आलेली जी रूढी.